कार्यक्रम अत्यंत भरगच्च या ठिकाणी भरलेला आहे. या प्रेक्षकामध्ये इथं कवी गरुड आलेले आहेत, त्यांच्यासोबत पी एस I आपले रेल्वेचे, त्याचप्रमाणे तायडे बंधू, त्यानंतर सुनील तायडे, अनेक मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मी शब्दसुमनाने त्यांचं स्वागत करतो. त्यात या ठिकाणी त्या खऱ्या अर्थाने जो निळा झेंडा ज्यांनी या बदलापूर शहरामध्ये अत्यंत स्वाभिमानाने घेतला असे Republican Party of India Athawale गटाचे धनराज गायकवाड हे सातत्याने आपल्याला खऱ्या चळवळीमधले एक आंबेडकरी नेतृत्व आपल्याला दिसतं असे धनराज गायकवाड या ठिकाणी या मंगलमय प्रसंगी आपल्या भावना व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांचा फाउंडेशनला सपोर्ट आहे, ते शुभेच्छा देण्यासाठी त्यांना.
सर्व महापुरुषांना प्रथम अभिवादन करतो. बदलापूर जनता फाउंडेशनच्या वतीनं आदरणीय बोधिसेन हे जागतिक धम्मगुरू म्हणून समाजाचा प्रचार करतात, त्यांचा आणि सुप्रसिद्ध कवी गायक आदरणीय राजरत्न राजगुरू, जे राजरत्न राजगुरू ऐंशी मध्ये आहे आणि बोधिसेन हे पंच्याहत्तर मध्ये आहे. राजरत्नांना जर बघितलं तर खरंच आपण ऐंशी दहा का पंचवीस वर्षा बाहेर कोणाला बघितल्यावर वाटतं की नाही. या बदलापूरमध्ये, वाढत्या बदलापूर शहरामध्ये जी स्वाभिमानी आंबेडकरी जनता आहे त्याच्यात राजू मामा असतील, शंतू डोळस असतील, नवगिरे साहेब असतील, अनेक बांधव आहेत. राजू मामा विजय हे बेलोरीमध्ये राहतात आणि मी बेलोरी. अनेकदा चर्चा होत असते की पन्नास साठ मध्ये असणारी ही आंबेडकरी जनतेतली जी माणसं आहेत की बदलापूरमध्ये काहीतरी आपला कार्यक्रम असला पाहिजे. नेहमी त्यांच्या आमची चर्चा होत असते. अहो पाच दहा मिनिटं जास्त घेईल, पण एक ही माणूस सांगून जातो. आणि या चर्चेतून ज्या दिवशी मामा आणि डोळस सर आले, हा कार्यक्रम आहे, म्हटलं बदलापूर शहरामध्ये आपला जो राजकीय प्रवास आहे तर बरं झाले का, अनेक तीस पस्तीस गट होती, कमी कमी होत आले, दोन गटाला बरं झाले. ही जी माणसं ह्या वयामध्ये राबतात, ही माणसं कार्यक्रमाचं दोन दिवसापूर्वी मामांनी आणि डोळस सरांनी पत्रक दिलं आणि धरा ते पत्रक छापताना अनेक मान्यवरांचं ते ते पद छापतात, तुमच्या नावापुढे फक्त आरपीआय शहर अध्यक्ष म्हणून छापतात. म्हणजे मामा स्वाभिमानी स्वाभिमानी राहिल्यामुळेच हा पद माझ्याकडे राहिला, इतरांकडे असतं तर काय करता आला असता. आणि प्राचार्य रमेश जाधव आणि एकनाथ जाधव यांच्याबरोबर ज्यावेळेस मी नाशिकमध्ये गेलो वामनदादा कर्डकांकडे, दादांना मी बघितलं ते अनेक सांगता येईल, इतिहास मांडता येईल, जर संधी चांगली भेटली तर बोल. आणि ज्यावेळेस दादांना बघितलं नाशिकमध्ये तर मामा सांगतो काहीतरी करता आलं पाहिजे, काहीतरी होता आलं पाहिजे. काहीच नाही होता आलं मग तुमच्या आशीर्वादामध्ये बदलापूरमध्ये व्यवसाय बिल्डर झालो. आणि मनाची असणारी खुणगाठ होती, दादांचं नाव कुठंतरी द्यावं. आणि बदलापुरात मध्ये बंधूंनो, तुम्ही मुंबईमध्ये प्रवास करत असताना तुम्ही नक्कीच जाताना ट्रेनमध्ये बघत असेल, छोटीशी काय इमारत होईना पण तिला वामनदादा कर्डकांचं नाव दिलं. आणि त्यांनी मला विचारलं की ही नावं देताना तुमचे फ्लॅट सेल होतील. मी सांगितलं या नावानेच तर मी आज पुढे आहे, या नावाने जे काय दिलं ते दिलं म्हणून आज मी इथे बोलायला उभा आहे. बदलापूरच्या इतिहासातलं जर तुम्हाला सांगतो बंधूंनो, रमाबाई हत्याखंडातला जो प्रकरण झाला, गुरुजी एक साक्षीदार आहेत, ते मला मेवणेच मानतात, त्यांच्या मिसेस माझी बहीण आहे. बदलापूरच्या पाच लोकांनी बदलापूरच्या इतिहासातला तो बंद पाडला आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने अरुण केदार होते. या इतिहासातून पुढे पुढे येत असताना मामाने एकदा आमच्या आपल्या कार्यालयामध्ये मामाने विचार विचारला की आपण पुढे काय असेल व्यावसायिकाच्या बाबतीत. मी सांगितलं काही व्यावसायिक बाबतीत दहा वर्षात पण एक जरी बिल्डिंग झाली तर मी माझ्या महापुरुषांचीच नावं देईन आणि तुमच्या आशीर्वादाने का होईना. ज्यावेळेस माता रमाई पॅलेसचं नाव दिलं, अनेकांनी विचारलं बाबा कसं काय तिथे बुकिंग होईल का? तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने का होईना फुले शाहू आंबेडकर जनता आली, हा हा म्हणताना ती इमारत उभी आहे. समाजाने काय दिलं, कुठला पद दिला याच्यापेक्षा सांगायचं तात्पर्य जे दिलं ते बाबासाहेबांच्या पुण्याने दिलं आणि त्याचे तुम्ही साक्षीदार आहात. अनेकांचं तर कविवर यांनी ज्या अनेकांनी विचार मांडला, एक छोटीशा मुलीने तिचे विचार मांडले. लक्षात घ्या, आम्ही कुठेही जरी असलो, कुठल्याही गटातटामध्ये जरी काम करत जरी असलो तर आमचं तुमचं आमचं नातं एकच आहे. आणि ते जगातलं सर्वात मोठं जर नातं असेल तर तो आंबेडकरी रक्ताचं नातं आहे. तुम्ही बंधून एक विचार करा, सर्व धर्मीय लोकांपैकी बघा आणि तुम्ही आमच्यातलं बघा, आपण सहज चाललो असतो तरी कोणाच्या गाडीमध्ये बाबासाहेबांचं बुद्धाची मूर्ती दिसली आणि आपल्या गाडीत जर बुद्धाची मूर्ती दिसली तर आवर्जून म्हणतो आमचा माणूस आहे जय भीम. ह्या नात्यापेक्षा, ह्या नात्याच्या रक्तापेक्षा जगातलं कुठलंच नातं नसेल तर ते तुमच्या आणि माझ्यासाठी जवळच असेल. ठीक आहे मामा, दिवस काका, तुमच्यातलं आज बघितल्यानंतर खरं खरं तुम्ही पंचवीशीतले वाटता. बदलापूरच्या वाढत्या फुले आंबेडकरी जनतेमध्ये असे कार्यक्रम आपण राबवले पाहिजे. ठीक आहे, आम्ही गटातटाच्या राजकारणात असलो, समाजातले काही लोक स्वीकारत नसतील का हा त्या गटाचा आहे त्या गटाचा जरी असेल, गुरुजी आहेत, ज्या ज्यावेळेस ही लोक जेव्हा समाजसेवा ज्यावेळेस करतात तर कुठल्या गटातटाची माणसं नसतात. म्हणून बंधूंनो, आज तुम्ही या बदलापूर जनता फाउंडेशनच्या शब्दाला तुम्ही मान देऊन आलात.
शंभर लोक असतील, दोनशे असतील, पण तुम्ही जर एकदा का मेहनत घेतली ना तर बदलापूरमध्ये मला वाटतं हा कार्यक्रम मोठ्या भव्य अशा प्रकारे मला घ्यावा लागेल.
आणि याची सुरुवात आजपासून झाली हे मान्यच करावं लागेल आणि याची समाजाला गरज आहे तेही मान्यच करावं लागेल.
मी आदरणीय राजगुरू सरांना आणि आदरणीय बोधिसेन यांना वाढदिवसाच्या तुम्हाला मंगलमय अशा शुभेच्छा देत असताना आपण स्वतःला ऐंशी आणि पंच्याहत्तर वर्षात न थांबता समाजाच्या शेवटच्या टोकापर्यंत अत्यंत महत्वाचं डोकं तुमच्या डोक्यावर आहे,
याची तुम्हाला कल्पना पण असेल, पण शहराचा आरपीआय शहर अध्यक्ष या नात्यानं
तुम्हाला मी बंधून उद्या कसा असू द्या नाशिकमध्ये आदरणीय रामदासजी आठवले यांनी बौद्ध धम्म परिषद घेतली. उद्या नाशिक येथे तो कार्यक्रम आहे. कुठल्या गटाने कुठल्या कोणी काय घेतलेलं नाही. जगातलं कुठलंच नातं नसेल तर तो तुमच्या आणि माझ्यासाठी. ठीक आहे मामा, रोज काका, तुमच्यातलं आज बघितल्यानंतर खरं खरं तुम्ही पंचवीशीतले वाटता.
बदलापूरच्या वाढत्या फुले आंबेडकरी जनतेमध्ये असे कार्यक्रम आपण राबवले पाहिजे.
ठीक आहे, आम्ही गटातटाच्या राजकारणात असलो, समाजातली काही लोक स्वीकारत नसतील का हा त्या गटाचे त्या गटाचे जरी असेल, गुरुजी आहेत. ज्या ज्यावेळेस ही लोक ज्यावेळेस समाजसेवा ज्यावेळेस करतात त्यावेळेस कुठल्या गटातटाची माणसं नसतात. म्हणून बंधूंनो, आज तुम्ही या बदलापूर जनता फाउंडेशनच्या शब्दाला तुम्ही मान देऊन आलात. शंभर लोक असतील, दोनशे असतील, पण तुम्ही जर एकदा का मेहनत घेतली ना तर बदलापूरमध्ये मला वाटतं हा कार्यक्रम मोठ्या भव्य अशा प्रकारे मला घ्यावा लागेल.
आणि याची सुरुवात आजपासून झाली हे मान्यच करावं लागेल आणि याची समाजाला गरज आहे तेही मान्यच करावं लागेल.
मी आदरणीय राजगुरू सरांना आणि आदरणीय बोधिसेन यांना वाढदिवसाच्या तुम्हाला मंगलमय अशा शुभेच्छा देत असताना आपण स्वतःला ऐंशी आणि पंच्याहत्तर वर्षात न थांबता समाजाच्या शेवटच्या टोकापर्यंत अत्यंत महत्वाचं डोकं तुमच्या डोक्यावर आहे,
याची तुम्हाला कल्पना पण असेल, पण शहराचा आरपीआय शहर अध्यक्ष या नात्यानं
तुम्हाला मी बंधून उद्या कसा असू द्या नाशिकमध्ये आदरणीय रामदासजी आठवले यांनी बौद्ध धम्म परिषद घेतली. उद्या नाशिक येथे तो कार्यक्रम आहे.
कुठल्या गटाने कुठल्या कोणी काय घेतलेलं नाही, ते एक समाजाचा कार्यक्रम आहे. मी तुम्हाला आज आव्हान करतो, उद्या चार वाजता तो नाशिक येथे कार्यक्रम आहे. आपण प्रामुख्याने बदलापुरातून जर आलात तर आपली जाण्याचीही सोय होईल. आणि पुन्हा विघे मामांना मी आणि तुमच्या सहकार्यांना तुम्हाला पुन्हा एकदा त्यांच्याबरोबर तुम्हाला शुभेच्छा देतो. आजचा कार्यक्रम हा तुम्ही यशस्वी केलाय, पुन्हा असे कार्यक्रम बदलापूरमध्ये घेत जावा एवढीच अपेक्षा करतो आणि इथे थांबतो. जय हिंद.